नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला मिल्क ओट्स बनवून दाखवते. नाश्त्यामध्ये वजन कमी करण्यासाठी फायदेशीर रेसिपी आहे, नक्की बनवून बघा. या ठिकाणी मी एक पाकिट बघा ओट्स घेतलेला आहे आणि लागेल तसं दुधाचा वापर करायचा आणि दूध मी गरम करून घेतलेलं आहे. आता पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी टाकते मी. आता हे ओट्स त्यामध्ये शिजून घ्यायचे छान. मिल्क ओट्स हे वेट लॉससाठी खूप छान आहे, तुम्ही नक्की करा नाश्त्यामध्ये. आणि हे तीन ते चार मिनटे शिजून घेते मी झाकण न ठेवता. आता या ठिकाणी पाहू शकता तीन ते चार मिनटे मी शिजून घेतलेले आहेत ओट्स. आता त्यामध्ये हे दूध टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला किती लोकांसाठी बनवायचं त्यानुसार ठरवा. आता फक्त एक उकळ काढून घेते मी. आता इथे पाहू शकता एक उकळ निघालेली आहे. आता गॅस बंद करून टाकते मी. आता इथे मी ग्लास घेतलेले आहे, आता टाकून घेते यामध्ये. थोडंसं थंड होऊ द्या आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट आवडीप्रमाणे ठेवा तुम्ही तुमच्या. यामध्ये एक एक चमचा मधाचा वापर करा, प्रत्येक ग्लासमध्ये एक चमचा टाका. माझ्याकडे नाही त्याच्यामुळे टाकत नाही आहे मी. आणि मिल्क ओट्स हे वजन कमी करण्यासाठी फायदेशीर रेसिपी आहे. आठवड्यातून दोन तीन प्रकार झालेच पाहिजे ओट्सचे, नक्की करा. चला तर मग आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.